तर मला वाटते कुठेतरी आपण पक्षाला फसवायला. आपल्याला काम करता येत नसेल तर तुम्हाला सांगतो, आपल्या पदाचा राजीनामा द्या आणि नीट घरी बसा. त्या ठिकाणी दुसरा माणूस नेमा. त्या पदाला न्याय भेटला पाहिजे. आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपण हे मला वाटते पोत्रा सर्कल आहे. पोत्रा सर्कलची बांधणी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी केलेली. आपल्याला किती मतदान झालं, मागच्या वेळेस किती मतदान झालं, लोकसभेला किती मतदान झालं, 2014ला मतदान किती झालं आणि पूर्ण जातीचा उल्लेख आहे. किती आपल्याला मतदान किती होणार आहे?
आमदार महोदयांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्हाला विरोध केला. आमदार हे राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेना त्यांच्या विरोधात आम्ही कशी तिथं उभी ठेवली हे आमची आम्हाला माहीत दादा. प्रत्येक ठिकाणी, मग ते ग्रामपंचायत लेवलला असो, सोसायटीच्या लेवलला असो, पंचायत समिती असो, तहसील असो, प्रत्येक ठिकाणी आमची कुचंबना केली जाते. मागच्या 15 दिवसापूर्वी
छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुम आगे बढ़ो. आमदार संतोष बांगर साहब, तुम आगे बढ़ो. आमदार संतोष बांगर साहब, तुम आगे बढ़ो. माजी मुख्यमंत्री, माजी सहकार मंत्री मुंदडा साहेब, आगे बढ़ो.
हात जोडून विनंती आहे, पांडुरंगाची शपथच देईल तुम्हाला, ध्यानात ठेवा की आजपासून सगळेजण काटेकोरपणे तुम्हाला सांगतो की आपण आपल्या गावामध्ये काम करा. दुसऱ्याचं गाव बघू नका की सावंगीत काय व्हायलंय, सुरेगावमध्ये काय व्हायलंय आणि सडगावमध्ये काय व्हायलंय, निशाण्यात काय व्हायलंय, औंढ्यात काय व्हायलंय, लाचिण्यात काय व्हायलंय, दातीत काय व्हायलंय. आपल्या गाव आपण सांभाळा. अरे तुमचा विरोधच तुम्हाला सांगतो की आता मी बोलू. सन्माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली Maharashtra मध्ये पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचाच मुख्यमंत्री होणार.
तुम्ही
वैयक्तिक भावना असतात. माझा नेता आहे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हावं ही आमची इच्छा आहे.
साहेब, हिंगोली प्रति पंढरपूर आहे नरसी. आज आषाढी एकादशी आहे.
आणि एकादशीच्या संपूर्ण माझ्या बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सकाळी औंढा येथे पांडुरंगाचं दर्शन करून त्या ठिकाणी साकडं घातलेलं आहे की या Maharashtra तला माझा शेतकरी, व्यापारी सर्वच सुखी राहो, समाधानी राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा सन्माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे व्हावं हीच पांडुरंगाच्या चरणी आम्ही साकडं घातलं आहे.
काय तुमच्या नेत्यांकडे काय शिफारस केली असणार?
या ठिकाणी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा हे तिघं बसतील. जो निर्णय देतील तो निर्णय शिवसैनिकाला मान्य असतो.
शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून तुमची काय शिफारस काय असणार आहे?
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आमची तर शिफारस हीच असते की कळमनुरी असल, वसमत असल, हिंगोली असल, या तिन्ही जागा आम्हाला द्याव्यात, हे मागणीचा भाग असतो.
बरं.
हे बघा, पोलचं काहीच खरं नसतं, तुम्ही बघितलं असेल. आता मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा पोलचा विषय झालाच. आता या मागच्या विधानसभेला राजस्थानची तुम्ही जागा बघितली असेल, मला वाटते युपीचे विषय झाले असतील. त्याच्यामुळं पोलचा विषय नसतो. लोकसभेचा आणि विधानसभेचा हा आखाडा अलग असतो.